उद्या 19 december 2025 मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला या वर्षातील शेवटची अमावस्या आहे. या मार्गशीर्ष अमावस्येला दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. दर्श अमावस्या 19 डिसेंबर या शुक्रवारी येत आहे. दर्श अमावस्या ही हिंदू पंचांगात अत्यंत पवित्र मानली जाते. चंद्र महिन्याच्या सुरुवातीला येणाऱ्या अमावस्येला दर्श अमावस्या म्हणतात. शास्त्रानुसार या दिवसाचा संबंध पितृकार्य, देवकार्य आणि आत्मशुद्धीशी आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मार्गशीर्ष अमावस्येला पितृदोष आणि राहुकेतू दोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी काही विशेष उपाय करणं खूप फायद्याचं ठरतं. हे उपाय केल्याने अनेक समस्या दूर होतात आणि दोषांपासून मुक्ती मिळते अशी धार्मिक श्रद्धा आहे. चंद्र अमावस्येवर पितरांचा विशेष अधिकार असतो असं मानलं जातं. या दिवशी केलेले तर्पण, पिंडदान आणि दान यामुळे पितर लवकर तृप्त होतात आणि त्यांचा आशीर्वाद मिळतो. अमावस्या ही चंद्राशी संबंधित स्थिती असल्यानं मानसिक अस्वस्थता, भीती, नैराश्य आणि चंद्रदोषाचा त्रास असेल तर या दिवशी केलेलं दान आणि जप खूप लाभदायक ठरतो. पंचांगानुसार अभिजित मुहूर्त सकाळी 11:58 सुरू होऊन दुपारी 12:39 असेल, तर राहू काळाची वेळ सकाळी 11:01 पासून दुपारी 12:18 राहील. या दिवशी सूर्य धनुराशीत असेल आणि चंद्र रात्री 10:51 वृश्चिक राशीत राहिल्यानंतर धनुराशीत प्रवेश करेल. दर्श अमावस्येला सकाळी पवित्र नदीत स्नान करावं. जर नदीवर जाणं शक्य नसेल तर घरीच आंघोळीच्या पाण्यात थोडं गंगाजळ मिसळावं. आंघोळ करताना आपल्या पितरांचं स्मरण केल्याने ते प्रसन्न होतात. त्यानंतर ओम पितृभ्यो स्वधा नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. स्नानानंतर काळे तीळ पाणी वापरून पितृतर्पण करावं. शक्य असल्यास ब्राह्मणाला जेवण द्या आणि गाय, अन्न किंवा तिळाचं दान करा. संध्याकाळच्या वेळी पिंपळाच्या किंवा तुळशीच्या झाडापाशी दीपदान करावं. मंडळी, मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी अख्खे उडीद आणि घोंगडींचं दान करणं खूप शुभ मानलं जातं.